AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील करहे देवडाणे रस्त्यावरील पीरबाबा डोंगराजवळ मोठ्या प्रमाणात मँगो मॅजिक या पेयाच्या बॉटल्स फेकलेल्या अवस्थेत आढळून आल्या आहेत. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या बॉटल्सपैकी काही नवीन तर काही मुदत संपलेल्या असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र त्या खरोखरच मुदत संपलेल्या आहेत की इतर कोणत्या कारणामुळे फेकण्यात आल्या, याचा अद्याप खुलासा झालेला नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्लास्टिक बॉटलचा ढीग तयार झाल्याने पर्यावरण प्रदूषणासह सार्वजनिक आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. पावसाळा संपत असतानाच अशा कचऱ्यामुळे डास, दुर्गंधी आणि संसर्गजन्य आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. बॉटल्स कोणाच्या मालकीच्या आहेत आणि त्या येथे कशा फेकण्यात आल्या, याबाबत तपास करण्याचे आवाहन नागरिकांनी केले आहे. दरम्यान, इंडो फार्म फ्रेश मँगो कंपनीकडून यासंदर्भात प्रतिक्रिया देताना सांगण्यात आले की, सदर बॉटल्स एका कार्यक्रमासाठी दिल्या होत्या, त्यानंतर त्या ठिकाणच्या लोकांनी फेकल्या असाव्यात. या स्पष्टीकरणाबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त करत कंपनी व संबंधितांवर पर्यावरणीय गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान, या बॉटल्सचा पुरावा नष्ट करण्यासाठी संबंधितांनी त्या जाळण्याचाही प्रयत्न केल्याचे नागरिकांनी सांगितले. आता प्रशासनाकडून काय भूमिका घेतली जाते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.